भारत देशातील समस्त वडर समाजास जय भारत, जय बजरंग, जय भारतीय संविधान. साथियो, वडर समाज एक असा समाज आहे जो की सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या अतिमागासलेला आहे आणि ह्याच वडर समाजाने देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये सगळ्यात मोठा योगदान दिला आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, भारताच्या विविध राज्यांमध्ये वडर समाज मोठ्या संख्येमध्ये राहतो. आज वडर समाजाच्या अनेक पोटजाती आहेत. वडर समाज काय म्हणतो? एक तीर एक कमान, सगळा वडर समाज एक समान. त्या वडर समाज 5.5 करोडपेक्षा जास्त पॉप्युलेशन पूर्ण इंडियामध्ये वडर समाजाचं आहे आणि वडर समाजाला एकही IAS नाही, IPS नाही, एकही आमदार नाही, खासदार नाही. त्यामुळे वडर समाजालाही सगळ्या शासनाच्या योजना भेटावं. वडर समाज हा विमुक्त जाती भटक्या जमाती समाजामध्ये येतो आणि त्याच्यामध्ये 30 करोड भटकेमुक्त जे आहेत की जे लँडलेस, होमलेस आहे. पूर्ण भारत देशामध्ये 28 करोड भटक्यामुक्तांकडे जातीचे दाखले नाही आहेत, याचा आम्ही सर्वे केल्यानंतर आम्हाला कळालं. त्यामुळं केंद्र सरकार आणि राज्य सरकारला आम्ही विनंती करून, आम्ही आंदोलन करून, मोर्चे करून सगळ्या वडर समाजाला आणि भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले मोफत मिळवून दिलेले आहेत. आज तुम्ही बघू शकता, यांना दाखव, आज बघू शकता की मोफत आज जातीचे दाखले वाटप केलेले आहेत. या जातीच्या दाखल्यांपासून त्यांना शासनाच्या सर्व BRO, GRO, army, CISF, UPSC, railway, medical, engineering या किंवा आपले स्टेट गव्हर्नमेंटच्या एक्झाम किंवा पॉलिटिक्स, त्यानंतरून त्यांचे सामाजिक, आर्थिक, राजकीय जे काही प्रश्न असतील ते सगळे सुटतील आणि या निमित्ताने वडर समाज विकासाच्या मुख्य प्रवाहात येईल. तर आज वडर समाजाला जातीचे दाखले वाटप केले आणि मी त्याच्यासोबतच माननीय मुख्यमंत्री साहेबांचं, माननीय प्रधानमंत्री साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी 30 करोड भटक्यामुक्त जनजाती समाज जो मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात आणि इंडिया भारतामध्ये राहतो, तर त्यांची दखल घेतली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. भारत माता की जय! बोल बजरंग बली की जय! बोल बजरंग.